नमस्कार भावांनो, आता सध्याला आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अक्षय मच्छिंद्र देहाडे म्हणून जे आहेत त्यांचा दुसरा दिवस आहे उपोषणाचा. तर आपण त्यांच्यापाशी आलो होतो, त्यांची विचारपूस केली व प्रशासनानं त्यांच्या कामाची दखल घेतली का व त्यांच्या उपोषणाची काही दखल घेतली का व त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या कुठल्या मागण्या आहेत आणि कशा प्रकारच्या आहेत आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून. आणखी चला दादा, तुमच्या प्रशासनाकडनं कुठल्या कुठल्या गोष्टीची मागणी आहे?
आमच्याकडे नंबर एकची प्रमुख मागणी आहे की टाकळी माळी येथे अं, गट नंबर अकरा हा देशमुख नावाचा एक व्यक्ती, त्याने कासायला जमीन घेतली होती. ती जमीन कासायला घेतली होती, तर त्या जमिनीवर त्यांनी ते अं, अन अनधिकृतरित्या त्यांनी तिथं प्लॅन चालू केला. तो केला डबल दोन नंबरचा रेडको कंपनीचा विषय आहे. रेडको कंपनी तिथलची जी शेंद्रायमडी सिटी मळी ती तिथं जाते, तर शेतकऱ्यांना तिथं गावकऱ्यांना बरंच त्याचा वास वगैरे तिथं जेवण्याची पण म्हणजे जेवता पण येत नाही शेतामध्ये. आणि पर्क्युलेशन होऊन पाण्याला जे विहिरीत पाणी जातं याला पण पर्क्युलेशन होऊन ते अनधिकृतरित्या ते पाणी हे होतं, तर त्याच्यामुळे नुकसान गावकऱ्याचे नुकसान होतं, शेतकऱ्यांचे नुकसान होतं. त्यासाठी आम्ही शेतकऱ्यांसाठी आम्ही या लढा चालू केलेला आहे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून. मी अक्षय देहाडे, तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी युवा.
बरं, आणखी प्रशासनाकडनं तुमच्या दुसऱ्या कुठल्या गोष्टीची मागणी आहे का?
आमची याच मागणी आहे की बाबा हे एवढे मार्ग लाव तहसीलदार साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी तर हे
तुमच्या ज्या काही मागण्या असतील त्या लवकरात लवकर मागण्या पूर्ण करण्यात यावं.
हो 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 ही मागणी आहे आमची.
आणखी दादा तुमची काय आहे का?
मी मोसे अ, अ, टाकळी माळी गट क्रमांक आठ इथे अधिकृत न ग्रामपंचायतची परवानगी घेताना कुठली घेता, फक्त त्यानं कसाला घेतली होती, पण त्यानं आहे ना तिथं कंपनी टाकली मळीची. ही मळी मेटको कंपनी, कोणती कंपनी, रेडको कंपनीची मळी तिथं आणतो. येता जाताना एवढा घाण वास येतो का अक्षरशः जेवण जात नाही. आणि त्याच्यामुळे आजूबाजूचे आमचे शेतकरी बांधव आहे त्याला जेवायला बी जात नाही, एवढा भयंकर वास, मळीचा वास असा येतो का शेतात काम करता येत नाही, काही नाही. आणि जिथं पाणी वेळेले का ते पाणी दूषित होतंय. आणि आम्ही त्याला तक्रार दिली ग्रामपंचायतला यायला, पण त्यानं काही पैसे खाऊन काहीच ब- आ- उपयोग केला नाही, आमच्या मागण्या मान्य केल्या नाही. मजबूरून आम्हाला इथं येऊन बसावं लागलं. तरी माझी असं विनंती आहे कलेक्टर साहेबाला की आमच्या जे मागण्या मान्य करावे व तरुण जे शेतकऱ्याची हिंडा होत आहे, जे शेतकऱ्याचे आरोग्य धोक्यात आहे, हे अ, धोक्यात यावं नाही म्हणून जिल्हाधिकारी साहेबांना त्वरित ह्या अ, कंपनीवर कारवाई करण्यात यावी अशी विनंती आहे. मी एस पी मगरे, वंचित बहुजन आघाडी जिल्हा संपर्क प्रमुख.
तुम्ही बघितलं आता आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामधले जे काही असे मनाने कारोबार करणारे जे काही कंपन्या असतील किंवा असं वातावरण दूषित करणारे जे काही असे प्रोडक्शन असतील किंवा जे काही असे अधिकारी असतील, ते हे स्वतःचं काम व्यवस्थित करत नाहीत, हे तुम्ही बघतायत. कारण एक सामान्य माणसाला उपोषण करण्यापर्यंत जर कधी वेळ येत असेल तर नक्कीच अं, तिथं कुठेतरी चुकीचा काहीतरी प्रकार घडलेला आहे. तर प्रशासनानं अशा गोष्टीकडे लक्ष द्यावं, माझी तुम्हाला एवढी कळकळीची विनंती आहे.